महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा असं म्हणून ओळखलं जातं.
5 वर्षात त्यांनी एकदा पण इकडं कोणतं फिरकलं नाही, कोणतं कामही केलं नाही.
फिरकले. सगळ्या पुण्यात चर्चा आहे तुमच्या प्रभागाची, कारण तुमचे इथं दोन बालवडकर एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. ते तुम्ही ओळखता त्यांना?
दोघांनाही ओळखीतो.
होय. कुणाची सध्या तुमच्याकडे चर्चा आहे गावात? पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते येतात का कचरा गोळा करायला?
नाही येत, सारखे सारखे नाही येत बाबा.
हा, बालवडकर दोन्ही आहेत, कुणाला निवडणार? निष्ठावंतांना डावललंय की त्यांना तिकीट भेटलं नाही म्हणून तिकडे तिकीट घेण्यासाठी पण?
लहू बालवडकर ही आहे.
ते जनता पार्टीचं सरकार आहे आणि यायलाच पाहिजे.
म्हणजे काय नाही, आमच्या काही चिचकुकडून जे गटाराचं पाणी येतं ना ते बंद झालं पाहिजे. सगळ्या आमच्या मंदिरांच्या मोरं घाण हे होते.
हे 5 वर्षात सोडवायला कोणी आलं नाही?
कोणी आलं नाही, आजपर्यंत नाही आलं.
कोण नाव?
मोदी यायला पाहिजे ना.
हा.
मैं गुजरात से उंझा सिटी से हूँ, स्पाइसी सिटी उंझा, जीरा शॉप का.
ओके, नरेंद्र मोदी.
जी जी, मेरे पास में ही है.
मंडळी, story.comच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या राज्यभरात महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या पुण्यात आहे आणि पुण्यातल्या अशा प्रभागात आहे की सध्या पुण्यात तर तो चर्चेला जातोयच, पण तो अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेला जातोय. तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 9. हा प्रभाग चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे इथे स्थानिक जे नगरसेवक होते अमोल बालवडकर हे भारतीय जनता पार्टीचे मागच्या वेळेचे नगरसेवक होते आणि ऐनवेळेस पक्ष भारतीय जनता पार्टीनं त्यांचं तिकीट नाकारल्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केला आणि त्याच्यानंतर हा प्रभाग एकूणच चर्चेत आला. या प्रभागामध्ये सध्याची स्थिती काय आहे, या प्रभागाविषयी लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांना काय अडचणी आहेत, कारण हा प्रभाग खूप मोठा आहे. बाणेर, पाषाण, बालेवाडी, सुस हा जो सगळा परिसर आहे हा प्रभाग क्रमांक 9 मध्ये येतो आणि इथे मुख्यत्वे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी 4 उमेदवार आहेत. पण यांच्या सगळ्यामध्ये सर्वात जास्त जी चर्चा केली जाते ते अमोल बालवडकर आणि त्यांचे जे विरोधक आहेत किंवा त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत, जे भारतीय जनता पार्टीचं त्यांना तिकीट दिलं ते असे लहू बालवडकर. तर या एकंदरीत या दोन्ही बालवडकरांविषयी इथल्या प्रभागातील लोकांना काय वाटतं, इथल्या समस्या काय आहेत, याविषयीची सगळी माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. सध्या प्रभाग क्रमांक 9 म्हणजे पुण्यात सगळ्यात जास्त चर्चेला जातोय, कारण काय वाटतं?
एक प्रभाग क्रमांक 9 हा मला वाटते महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा असं म्हणून ओळखला जातो, कारण ह्यामध्ये जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त मतदार आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगले एरिया म्हणजे बाणेर, बालेवाडी, पाषाण, जिथं मेनली IT crowd राहतो, त्यामुळे हा तसा फार नावाजलेला एरिया झालेला आहे सध्या.
इथं सध्या दोन नावं चर्चेली जातात, लहू बालवडकर आणि अमोल बालवडकर. तर सध्या अमोल बालवडकरांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यांनी प्रवेश करताना सांगितलं की निष्ठावंतांना डावललं. तुम्हाला काय वाटतं, निष्ठावंतांना डावललंय की त्यांना तिकीट भेटलं नाही म्हणून तिकडे तिकीट घेण्यासाठी फक्त?
प्रामाणिकपणे मला असं वाटतं की प्रत्येकाचे जे ॲस्पिरेशन असते त्याचा एक भाग आहे. अमोल बालवडकर हे मागच्या वेळेला 5 वर्ष नगरसेवक होते आणि त्यांना ह्या वेळेला सुद्धा नगरसेवकाची इच्छा होती, पण पक्षाला वाटतं की एकालाच सारखं पद न मिळता सगळ्यांना ते मिळावं आणि त्यामुळेच नवीन कार्यकर्ते तयार होतात. त्या दृष्टीनं पक्षाने लहू बालवडकर यांना याला तिकीट दिलेलं आहे.
सध्या काय वातावरण प्रभागातलं?
हे प्रभागामध्ये नेहमीच आपल्या ह्या BJPचं वातावरण असतं, कारण लोकसभा पाहिलं, विधानसभा पाहिलं तर नेहमी आपल्या इथं फक्त BJP हा पक्षच प्रामुख्याने पुढे असतो.
सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी, बाणेर, आहुन, सुस, बालेवाडी हा भाग हा संपूर्ण 9 भागात पडतो. याची मतदारसंख्या आहे 1,60,000. या भागात आपण राहतोय आता स्थानिक आम्ही सुतारवाडी. सुतारवाडी हे जवळजवळ 30 ते 35 वर्ष झाले पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊन याच्यात थोडीफार कामं झाली, परंतु या भागाकडे दुर्लक्ष पूर्णपणे करतात. यात पाषाण तलाव, एअरडेल असे बरेच सरकारी याच्यामध्ये आमच्या जमिनी गेल्या. दुर्लक्ष.
तुम्हाला त्याचा काही मोबदला वगैरे काही भेटला का?
मोबदला ही जागा जवळजवळ 1960मध्ये गेले. 1000 रुपये एकरीनी ही आमची जागा गव्हर्नमेंटने घेतली. याच्यात मोबदला फक्त 1000 एकरी, त्यात एक गव्हर्नमेंटमध्ये एक माणूस कामाला लावला तो सुद्धा
मग आताच्या पिढीमध्ये कुणाला नोकरीला घेतात का?
आता कुणालाही नोकरीला घेत नाही. आम्ही पुनर्वसनमध्ये पडलेले लोक.
त्याच्यासाठी इथला कुठला स्थानिक नेता तुमच्यासाठी काम करतो का?
आता सध्याला तरी कुणी करत नाही, पण इथून पुढं आज स्थानिक नेतृत्व आम्हाला मिळावं आणि आमची कामं व्हावी.
तुमचे स्थानिक नेतृत्व तुम्ही म्हणताय, BJP मध्ये जे अमोल बालवडकर होते, जे मागे नगरसेवक होते, त्यांनी BJP सोडून आता राष्ट्रवादीत गेलेत आणि BJP मधून लहू बालवडकर निवडणूक लढवत आहे.
हो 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 बरोबर.
आता तुम्ही कुणाला, बालवडकर दोन्ही आहेत, कुणाला निवडणार?
एक लक्षात घ्या, बालवडकर दोन्ही, बालवडकर हे बालेवाडीचे दोन्ही पडतात. अमोल बालवडकर हे पहिलेच बालेवाडीचे होते. एक 5 वर्षात त्यांनी एकदा पण इकडं कोणता फिरकलं नाही, कोणतं कामही केलं नाही.
फिरकले
लहू बालवडकर. आता आम्हाला एक स्थानिक नगरसेवक म्हणून आम्ही आमची अपेक्षा मयूर सुतारांकडे आहे.
ते तुमच्या इथले आहेत, पक्ष कुठला आहे त्यांचा?
हो, स्थानिक आहे. पक्ष कोणताही राहू, मनसे पक्षातून त्यांनी उमेदवारी केलेली आहे. आम्ही पक्षाकडे बघत नाही, आम्हाला काम महत्वाचं आहे. का आता जर तुम्ही 3-3 नगरसेवक, 4-4 नगरसेवक बालेवाडीतून देताय आणि तुम्ही त्यांचाच विकास करताय, या परिसराचा विकास का करत नाही?
जे माजी नगरसेवक आहेत जे राष्ट्रवादीत गेले, त्यांनी मी BJPचा निष्ठावंत होतो म्हणून डावललं गेलं आणि मी तिकडे गेलो.
जमन
निष्ठा वगैरे काही ते काय
निष्ठा आता तुम्ही सांगा, केंद्रापासून तर गल्लीपर्यंत कुठं कुणाची निष्ठा राहिली हो?
सगळे तिकडच.
नाही, जिकडं पैसा तिकडं खोबरं असं चालू झालेलं आहे. निष्ठेचं इथं काहीच राहिलेलं नाही. कोणत्या पक्षात कोण निष्ठा आहे? आज याचं उपरण आहे तर उद्या दुसऱ्याचं उपरण आहे.
आता कार्यकर्त्यांना झालं की कोणता झेंडा घेऊ आम्ही. आता रात्री आज जर भगवा असेल तर उद्या भाजपचा असेल, याच्यात निष्ठेचं काय नाही. सर्वसामान्यांना फक्त लागलंय काय की तुम्ही निवडून येता, तुम्ही निवडून येता तर काम करा, काम महत्वाचं आहे.
म्हणजे तुम्हाला निष्ठेपेक्षा तुम्हाला काम करणार
आपण ना महानगरपालिकेत जातो, कशासाठी जातोय? लोकांची सेवा करण्यासाठी नगरसेवक निवडतात. त्यांची सेवा व्हावी ही नव्हे, त्यांची बरबाद व्हावं नाही. आपण जो टॅक्स भरतो त्या टॅक्सचा मोबदला आपल्याला मिळावा यासाठी नगरसेवक एक माध्यम आहे की काही कुठं प्रॉब्लेम असेल तर नगरसेवक ते सोल्व करण्यासाठी महानगरपालिकेत पाठवतो आणि त्याच्या निधीतून आपण काम करून घेतो.
मला ना काही पण बोल.
तुमच्याकडे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते येतात का कचरा गोळा करायला?
नाही येत, सारखे सारखे नाही येत बाबा, कधीतरी.
हा. आणि पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी वगैरे येतं, ते पाऊस पडतो त्यावेळेस तिथलं पाणी व्यवस्थित निचरा होतो का?
नाही होत, घाणच असते आमच्याकडे या साईडला.
सगळीकडे घाण पसरत. हा, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हो.
मग ह्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की चांगला का कोण कामाचा माणूस यायला पाहिजे?
हो, चांगलाच माणूस यायला पाहिजे, मोदी यायला पाहिजे ना.
कोण नाव? हा.
75 आहे.
आणि कुठले, इथलेच का?
स्थानिक इथलाच आहे मी, इथला जन्म आहे, सुतारवाडीचे.
हो, जन्म इथलाच? हा, सुतारवाडीचे. आणि तुमच्या जन्माच्या वेळेस किंवा तुम्हाला जेव्हा कळत होतं तेव्हा इथला भाग कसा होता, काय गाव वगैरे काही वस्तू?
एकदम थोडं गाव होतं,
आणि मग तुमच्या जमिनी वगैरे सरकारी
सरकारी गेलेले आहे आमच्या जमिनी, पण काय नाही.
हा, त्यावेळेस काही भेटलं का?
1800 800 रुपये एकर आणि 1000 रुपये एकरनी जमीन घेतलेली आहे.
मग तुम्हाला त्यावेळेस कुणाला नोकरीला वगैरे लावलं?
नोकरीला लागलो होतो मी तिथं, पण त्याच्यावर आमच्या इथली कुणी घेतलीच नाही ना, नाही घेत.
हा, आता कोणी घेतंय का नोकरी? आता सध्या तुमच्या प्रभागामध्ये सगळ्या पुण्यात चर्चा आहे तुमच्या प्रभागाची, कारण तुमचे इथं दोन बालवडकर एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, ते तुम्ही ओळखता त्यांना?
दोघांनाही ओळखीतो,
होय. कुणाची सध्या तुमच्याकडे चर्चा आहे गावात, कुणाची चर्चा आहे?
तसंही सांगता येत नाही.
हा. आणि काय तुमचं काय मत आहे, काय इथल्या समस्या वगैरे?
इथल्या समस्या काय नाही, आमच्या काही चिचकुकडून जे गटाराचं पाणी येतं ना ते बंद झालं पाहिजे. सगळ्या आमच्या मंदिरांच्या मोरं घाण हे होते, कोणी आलं नाही आजपर्यंत, नाही आलं.
हे 5 वर्षात सोडवायला कोणी आलं नाही?
सगळं इकडून इकडं इकडं सगळं घाण पाणी, माती तुंबती, काय करणार मग? ते कोण बघाय आले?
कोणीच नाही.
कोणीच नाही आजपर्यंत.
आता तर येतील वाटतं का?
काय सांगावं त्याचं पुढचं भविष्य? हा. <laughs>
बाबा तुम्ही बी इथलेच का? इथलेच का?
आम्ही इथलेच आहे.
काय हो तुमच्याकडे काय अडचण काय?
अडचण काय, आपले की गटाराचं पाणी पार गावात येते, देवळांनी येते.
अशी भानगडी जसं बंद
ते बंद होईल
तुमचे जे उमेदवार आहेत इथले चारांच्या, म्हणजे जवळपास सगळ्या पक्षांचे, त्यांना ओळखता तुम्ही?
होण्याचे. ओळखतो ना आम्ही.
ते येतात का इकडे कधी फिरायला,
नाही नाही, येतच नाही.
नाही,
प्रश्न सोडवायला?
नाही नाही, येतच नाही. निवडून गेले की तिकडच.
मागच्या वेळेस जे निवडून आले होते अमोल बालवडकर, ते तर आता तिकडं तिथून दुसरीकडे गेले.
हो,
पण इकडे येतच नाही ना.
येतच नाही. निवडले की ते बाहेर दुसरीकच जात्यात, इकडे परत येतच नाही आमच्याकडे.
येतच नाही बघा.
काय म्हणत होता तुम्ही आता? काही म्हणत होता की इकडे तुमची काहीतरी अडचण आहे.
अडचण म्हणजे पाण्याची अडचण आहे, बघून पाणी येते.
माननीय नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे केंद्रामध्ये, त्या सरकारच्या माध्यमातून तरुणांना अनेक कौशल्य रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. तरुणांना बळ देण्याचं काम हे सरकार करतंय. मग ते शैक्षणिक दृष्टिकोनातून असो या आर्थिक दृष्टिकोनातून असो. त्यांनी पाणी प्रकल्प असतील, मेट्रोचे जे जाळे उभा केले, बाकी उद्योगधंदे राज्यामध्ये आणणं, आर्थिक व्यवस्था सुधारणं, अशा बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांची भूमिका खूप मोठी आहे. मला असं वाटतं या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी या निवडणुकीसाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे.
नाव शरद शहा आहे. मी अलंकापुरी सोसायटी पाषाण सुस रोडवर राहतो. या इकडच्या समस्या आजपर्यंत सर्वांनी झाडं वगैरे लावलीत, त्याचे उद्घाटन केले, परंतु पाणी पुरवठा 3-3 महिने त्यांना पाणी टाकत नाही, ते झाडं सुकलेले असतात. लाईट सांगितले, लाईट येत नाही टायमावर. म्हणजे वैयक्तिक नाही माझं, फक्त गावातल्या याच्यासाठी किंवा सुस रोडवरती ज्या सुधारणा पाहिजे ते झालेले नाहीत. तर त्यासाठी आम्हाला असं वाटतं आता की राहुल दादांना जर आम्ही हे केलं तर ते निश्चित.
काय कोणता पक्ष करायला सुधारणा असं वाटतं?
अगोदर ते जे आले त्यांनी व्यवस्थित कामं केलेली नाही आहे, हे आमचं वैयक्तिक स्वतःचं माझं मत आहे. केले असतील, थोडेफार केले असतील, पण राहुल दादांना आम्ही आता सांगणार आहोत ते करतील आणि अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे की ते निश्चित या बाबतीत काम करतील.
त्यांच्यासोबतच बालवडकर नावाची चर्चा सुरू आहे,
ते आहे, पण त्यांना मी इकडे कधी बघितलं नाही, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
अमोल बालवडकर आणि लहू बालवडकर.
अमोल बालवडकर, कारण माझं सुधारणा वगैरे इकडे असं मी काही ऐकलं नाही किंवा त्यांनी केलेले आहे,
लहू बालवडकर
त्यांनाही मी नाही ओळखत. हां, ते जनता पार्टीचं सरकार आहे आणि यायलाच पाहिजे आणि पुढेही यायला पाहिजे, हीच आमची वैयक्तिक हे आहे.
काय नेमकं कुठला मुद्दा आहे की तुम्हाला वाटतो की त्या मुद्द्यामुळे यायला पाहिजे?
त्या मुद्द्यामुळे म्हणजे आता हिंदुत्वावरच त्या देश आहे आपला.
हा,
जर तुम्ही हिंदुत्वावरच बोलणार असाल तरच तो पुढे जाणार आहे, नाही तर जे आहे ते खच्चीकरण होणार आहे, तेही आपण राहणार नाही आहे. एक 15-20 वर्षात तुम्ही हिंदुत्व हे संपून जाणार आहे. तर मला असं वाटतं की हिंदुत्वासाठी प्रत्येकाने BJPलाच मतदान करायचं.
चला
बीजेपी सरकार है, बहुत बढ़िया सरकार है और ऐसे भी स्टेट में भी बीजेपी सरकार है, तो इसके हिसाब से अभी अपने सिटी में भी बीजेपी की सरकार आए।
पुणे में कितने साल से रहते?
पुणे में मैं अभी 10 साल से।
अभी ये पुणे का वातावरण क्या है?
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है और सब सद्भाव से रहते हैं, एक दूसरे से प्रेम भाईचारा है, ऐसा है और बहुत मेरे को पसंद आया ये सिटी.
कहाँ से हो आप?
मैं गुजरात से, उंझा सिटी से हूँ, स्पाइसी सिटी उंझा, जीरा शॉप का.
ओके, नरेंद्र मोदी.
जी जी, मेरे पास में ही है वडनगर. जी जी, मैं उधर से आता हूँ.
अभी उनका कैसा काम चल रहा है?
अरे बहुत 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 हमको बहुत गर्व होता है.
वो 60 साल में जो नहीं हुआ वो अभी 10 साल में तो कुछ हो रहा है, बस बाकी कुछ नहीं.
हो रहा
वही देखो आप, वो 60 साल में जो नहीं हुआ वो उसमें बोलेगा वो 10 साल में तो पूरा नहीं होएगा. उन्होंने जो भी कुछ किया है वो जो होना चाहिए वो नहीं होगा है ना 60 साल में, बस दूसरा क्या.
पुणे का सबसे इम्पोर्टेंट एरिया है बाणेर एरिया. यहाँ पे IT companies है, बड़े बड़े बिल्डिंग्स है, बड़े बड़े स्कूल्स है, बड़े बड़े ऑफिसेज है और ऐसे सिचुएशन में यहाँ की गवर्नमेंट स्ट्रांग होना बहुत आवश्यक है. जितना तुम ज़्यादा इंफ्रास्ट्रक्चर दोगे, जितना तुम ग्रास रूट लेवल पे अच्छा काम करोगे, उतना ही तुम्हारी बेटर ग्रोथ प्रोस्पेक्टिव रहेगा. तो उसके लिए एक बेटर और सेटल गवर्नमेंट होना बहुत ज़रूरी होता है. तो मैं वही चाहता हूँ कि लोग ज़्यादा से ज़्यादा अच्छे नागरिक को पहले वोट दे और फिर बाद में पार्टी और उनका काम वगैरह देखे. तो जितना ज़्यादा उनके चांसेस हो गए उतने ही अच्छे उनको चांसेस हो गए उनको डिलीवर करने के रिजल्ट्स अच्छे.
अभी इस एरिया में दो बालवडकर नाम की चर्चा हो रही है, आपने नाम सुने हैं?
जी हाँ, सुना है मैंने.
कौन कौन?
वो है अमोल बालवडकर और लहू अन्ना बालवडकर.
तुम दोनों में से किसकी ज्यादा चर्चा है अभी?
अभी तो फिलहाल अमोल बालवडकर की है, because recent times में वो भाजपा में थे, सारे काम उनके करते थे, यहाँ वहाँ जाते थे, उन जो भी पार्टी का आदेश था वो निभाते थे. बट पता नहीं उनका भी 2-3 लास्ट असेंबली इलेक्शन से देख रहा हूँ मैं, उनका मन नहीं लग रहा था जब से उनका असेंबली का टिकट नहीं मिला. फिर वो दूसरे इसमें जाने वाले थे, बट फिर भाजपा ने ये फोर्सफुली उनको ये करवाया कि बोले अगली बार हम टिकट दे देंगे मे बी.
हाँ, लेकिन उनकी चर्चा है, लेकिन इधर पुणे में और इस प्रभाग में कौन से पक्ष की चर्चा है, बीजेपी या कांग्रेस, राष्ट्रवादी?
हाँ, यहाँ पे तो बीजेपी है ओवर एंड आउट, क्योंकि आप देखोगे सेंटर में भी बीजेपी है, स्टेट में भी बीजेपी है और लोकल में भी बीजेपी था पहले. तो अगर हमने दूसरे पार्टी को भी लिया तो बट ऊपर का तो बीजेपी है, तो फिर यहाँ पे उतना सपोर्ट नहीं मिलेगा लोकल गवर्नमेंट को.
उसके लिए
इसलिए बीजेपी है और वो लहू बालवडकर ही है.
लहू बालवडकर ही है और लहू बालवडकर एक्सपीरियंस्ड है. दूसरे जो है अपने गणेश कलमकर, वो भी एक्सपीरियंस्ड है. उनका सब मतलब यहाँ पे बिजनेस वगैरह है और मतलब बहुत टाइम से वो लोग सोशल सर्विस कर रहे हैं, पार्टी के लिए काम कर रहे हैं. मैं यहाँ का ही, पुणे का ही, बाणेर बाणेर.
तर मंडळी, ही पब्लिक ओपिनियन, लोकांचं जे जनमत आपण म्हणतो ते होतं. आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये, जो पुण्यातला सर्वात मोठा प्रभाग क्रमांक आहे आणि महाराष्ट्रातला मिनी विधानसभा मतदारसंघ म्हणून बी याच्याकडे बघितलं जातं, तर तो हा प्रभाग क्रमांक 9 होता. यामध्ये बाणेर, पाषाण, बालेवाडी, सुस, सुतारवाडी या गावांचा समावेश आहे. सुतारवाडीमध्ये गावातल्या ज्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, त्या लोकांच्या ज्या समस्या होत्या, खरंच त्या समस्या बघून आता तरी वाटतं की जी लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींनी कामं करणं आवश्यक असतं, पण ती लोकप्रतिनिधी कामं कुठेतरी ते त्याच्या काम करत असताना चालढकल करत असल्याचं दिसतं आणि हे लोकांच्या बोलण्यातून, लोकांच्या एकंदरीत सगळ्या प्रतिक्रियातून आपल्याला जाणून भेटलं. पण तुम्हाला काय वाटतं की पुण्यामधला हा जो प्रभाग क्रमांक 9 आहे, जो सध्या चर्चेत आला आहे, अमोल बालवडकर आणि लहू बालवडकर यांची जी रंगत होणार आहे, त्यांची जी फाईट होणार आहे, या फाईटमध्ये कुणाला कुणाचं पारडं जर राहील की खरंच लहू बालवडकर निवडून येतील की पुन्हा एकदा लोक अमोल बालवडकरांना संधी देतील? कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्याही काही समस्या असतील त्याही समस्या सांगा, त्या आम्ही तुमच्या समोर जनतेसमोर मांडण्यासाठी नक्की प्रयत्न करू. story.comसाठी राजेश लटपटे, पुणे.